नमस्कार, मी Vinaya Gawade, for the people news चॅनलच्या या स्पेशल मुलाखतीत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. MPSCतर्फे घेण्यात आलेल्या सहाय्यक मोटर वाहक निरीक्षक स्पर्धेत महाराष्ट्रात NTD प्रवर्गात प्रथम आलेली अर्चना आज आपल्यासोबत आहेत. तिचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत, तिच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार अर्चना, तुझं आमच्या न्यूज चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि तुझं या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन. अर्चना, माझा पहिला प्रश्न असा आहे की तू मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलंस, तर ह्या क्षेत्राकडे कशी काय वळलीस, प्रशासनाकडे कसं काय वळलीस?
मी जेव्हा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं तेव्हा माझं असं काही नव्हतं की मी Government क्षेत्रामध्ये जाईल किंवा RTOचीच एक्झामची प्रिपरेशन करेल वगैरे. पण ॲकॅडमिक्स माझं खूप बेटर होतं, म्हणजे पहिल्या 3मध्ये माझं कायम रँकमध्ये मी असायचे. तर माझे जे मोठे भाऊ आहेत किंवा आई-वडील सगळ्यांना असं वाटलं की मी करू शकते, तर मी पहिले 2-3 वर्ष तरी ॲटलिस्ट ट्राय करायला हवं, जर नाही झालं तर आपण खाजगी क्षेत्र तर आहेच, बरोबर. तर मग ठरवलं की बाबा ठीक आहे, ट्राय करूया. आणि माझं असं झालं की मी जेव्हा रिझल्ट लागला 18 पासआउट झाले मी 18ला, आणि पासआउट झाल्यानंतर ना मी जेव्हा तिथे गेले पुण्यामध्ये, मी क्लास वगैरे नाही पण लायब्ररीमध्ये स्टडी करत होते आणि काही 7-8 महिने स्टडी केला. त्यानंतर लग्न वगैरे जमलं, सो काही गॅप पडला आणि मग त्याच पिरियडमध्ये ॲड आली RTOची आणि जानेवारीमध्ये माझं लग्न झालं की मार्चमध्ये लगेच एक्झाम होती. तर हार्डली 2 महिन्यांचा पिरियड मला मिळाला स्टडीसाठी प्रीच्या. पण त्यामध्ये सुद्धा एक ही गोष्ट होती की जाहिरातीमध्ये की आपल्या NTD कास्टसाठी एकच महिलांसाठी जागा होती आणि त्यामध्ये पण मला असा प्रश्न पडला की आपल्यापेक्षा पण सिनियर मुली भरपूर आहेत की त्या आपल्या आधीपासून प्रिपरेशन करता आहेत, मग आपला कधी नंबर लागेल त्यात, हे थोडा वेळ वाटलं. पण माझे मोठे भाऊ किंवा 2017च्या बॅचला माझा एक चुलत भाऊ RTO म्हणून झाला, तर त्याने मला खूप प्रोत्साहन दिलं की तू करू शकतेस. मग मी ते 2 महिने खूप चिकाटीने अभ्यास केला आणि प्री पासआउट झाले.
अच्छा, म्हणजे लग्नानंतर तू अभ्यासाला खरी सुरुवात केलीस. मग त्या सासरच्यांची भूमिका काय होती, म्हणजे तुला कसा सपोर्ट मिळाला त्यांचा देखील? कारण खरं तर MPSCची एक्झाम असते, विद्यार्थ्यांना 12-12 13-13 तास अभ्यास करावा लागतो, मग तू संसार सांभाळत तुझा हे कसं साध्य केलं?
खरंच माझ्या या यशामध्ये खरं वाटा तर माझे पती आणि माझे सासू सासरे यांना जातोच आणि त्यांनी मला बराच सपोर्ट केला, कारण त्यांना कुठेतरी माझ्यामध्ये ती कॅपॅसिटी दिसली की फर्स्ट अटेम्प्टमध्ये करतीये क्लिअर ही प्री, तर मग मेन्स पण नक्कीच क्लिअर करू शकते. मग त्यांनी मला प्रोत्साहित केलं की तू कर, तुला हवा तेवढा वेळ घे आणि तू कर प्रिपरेशन. तर मग नक्कीच त्यांचा खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये.
आणि कोरोना काळात तुझी, म्हणजे कोरोना काळात काय भूमिका होती? कारण प्रत्येक विद्यार्थ्याला खूप टेन्शन होतं त्यावेळी, वेळापत्रक सारखे बदलत होते, तर तुझी काय भूमिका होती तेव्हा? तू कशी मानसिक तयारी केली स्वतःची?
ॲक्च्युली 15 मार्च 2020ला माझी एक्झाम झाली प्रीची आणि 22 मार्च की 27 मार्चला लॉकडाऊन आणि मी एक्झामसाठी इथे आले होते, तर मी लॉकडाऊनमध्येच 3 महिने मी माझ्या माहेरी अडकून पडले आणि तो काळ गेला की मग असं रिझल्ट पण लागेना लॉकडाऊनमुळे आणि ते थोडं टेन्शन की काय झालं नक्की त्या एक्झामचं, आपण पास आहोत की म्हणजे पुढचं प्रिपरेशन करावी की काय करावं. तर मग तो पिरियड तसाच ॲक्च्युली त्या काळामध्ये चालला गेला लॉकडाऊनचा. पण त्यानंतर जसंही लॉकडाऊन ओपन झालं की रिझल्ट लागायला स्टार्ट झालं, first answer key, second answer key, मग स्कोअर पाहून वाटलं की नाही, आपण क्लिअर होतो आहोत, आता मेन्सच्या प्रिपरेशनला लागायला हवं. पण मग माझा कोरोनामध्ये खरं तर जास्त ते वेटिंगवरतीच गेला की कधी रिझल्ट येतो आणि मला कधी कळतं की नाही का काय करू मी आता पुढे. <laughs>
अर्चना, तुला पहिल्या प्रयत्नात हे यश मिळालं, तर तू अभ्यास कसा केलास? तुला गायडन्स कुणाचा मिळाला किंवा पुस्तकं कोणती रेफर केलीस तू?
माझा हा पहिलाच अटेम्प्ट होता, त्यामुळे मला पण जास्त मी कुठले क्लासेस लावले नाही पर्टिक्युलर की मला शिक्षकांचं मार्गदर्शन म्हणा किंवा काही तसे मिळाले नाही. पण जो माझा भाऊ 2017 बॅचला पासआउट झाला होता, राजेंद्र दराडे, तर मी त्याचा गायडन्स घेतला मुळात पहिले की प्री एक्झामसाठी काय रेफर करायला हवं काय नाही. तर सर्वात पहिले प्री एक्झामसाठी मी नॉर्मली जे स्टेट बोर्डचे बुक्स असतात ते रीड केले आणि त्याच्यानंतर मग जे MPSCचे स्पेशल बुक्स असतात सब्जेक्ट वाईज, तर जसे की राज्यघटनेसाठी वगैरे कोळंबे सर असे, तर पर्टिक्युलर ते बुक्स मी रेफर केले. आणि टेक्निकल 20 मार्क्सचा असतो फक्त याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी टेक्निकलचे थोडेफार तो 4 वर्षांचा बेस झालेलाच होता, तर तो मला करणं जास्त टेकमॅक्स वगैरे जे बेसिक बुक्स होते त्याच्यामधून तो कव्हरअप केला. हे झालं प्री एक्झामचं. आणि जेव्हा मी मेन्स एक्झामसाठी प्रिपेअर करत होते तेव्हा मी जो कॉलेज लेवलला जे मी बेसिक ज्याच्यामध्ये कन्सेप्ट सगळ्या एक्सप्लेन केलेल्या असतात ते वाचले पहिले. त्याच्यानंतरनं जेव्हा रेफरन्स बुक्स असतात प्रत्येक सब्जेक्ट वाईज इंजिनिअरिंगचे, तर त्या रेफरन्स बुकमधून जसे सिलेबस वाईज टॉपिक्स असतात तर ते रीड केले. आणि जेव्हा हा थेरी पार्ट माझा कंप्लीट झाला तेव्हा मला फक्त प्रॅक्टिसची गरज होती, MCQ सेशनची किंवा तो पेपर त्या वेळेमध्ये कंप्लीट होतो की नाही यासाठी. तर मी सगळे क्लासेस पुण्यातले, इग्नाइट्स असतील, इन्फिनिटी, एक्झाम स्टडी, तर मी यांचे टेस्ट सिरीज घेतल्या, मी यांच्या थोड्याशा नोट्स रेफर केल्या की त्याच्यामुळे मला काय झालं की त्या वेळेमध्ये तो सर्व पूर्ण पेपर कवर होतो का, तर याचं मला नियोजन करणं मला इझी पडलं आणि म्हणजे प्रॅक्टिस पण झाली खूप चांगल्या प्रकारे. सो असाच मी स्टडी केला आणि मेन ज्यावेळेस माझ्याकडे मेन्ससाठी डेट आल्यानंतरचे पुढे महिने माझ्या हातामध्ये होते आणि ऑक्टोबर एंडिंगला पेपर होता, पण तो पोस्टपोन होऊन नंतर 20 दिवस पुढे जाऊन 20 नोव्हेंबरला झाला. मग हार्डली 3 महिने माझ्या हातामध्ये होते आणि त्या काळाचा मला एवढा थोडं बर्डन पण आलं होतं मुळात, पण त्या काळात मी 10 ते 12 तास म्हणू शकता की मी कंटिन्यू अभ्यास केला. मित्रमैत्रिणी, नातेवाईक, Social मीडिया या सगळ्यांपासून थोडं दूर राहिले आणि ते त्याचाच रिझल्ट आज आपल्यासमोर आहे.
मग घरच्यांची भूमिका काय होती? म्हणजे तू शेतकरी कुटुंबातली मुलगी आहेस, आपली मुलगी एका वेगळ्या क्षेत्राकडे जातीये, तर आईबाबांची काय रिॲक्शन होती?
खरं पाहायला गेलं तर एका ग्रामीण भागातून, शेतकरी कुटुंबातून एका नाही का मुलीने एवढी चांगली पोस्ट काढणं वगैरे हे त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली आज. पण त्यावेळी त्यांनी मला शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली किंवा कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तरी तू बिनधास्त जा हे म्हणणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे नाही का. तर त्यावेळी त्यांचं पण कुठेतरी स्वप्न होतं की काहीतरी करावं हिने पण वेगळं, <laughs> म्हणून मग त्यांनी पण खूप सपोर्ट केला मला याच्यामध्ये आणि त्यांच्यामुळेच हे सगळं साध्य झालं.
मग आता तुझं पुढचं धोरण काय? आता पुढची एक्झाम देणार आहेस, पुढचं काय नियोजन आहे?
आता याच्यामध्ये आता ही क्लास 2ची पोस्ट आहे, तर मला याच्यामध्येच क्लास 1च्या पण पोस्ट राज्यसेवेमार्फत घेतल्या जातात, तर माझा त्याची प्रिपरेशन पण चालू आहे. एवढ्यावर थांबून तर चालणार नाही ना, त्यामुळे आता पुढची पण प्रिपरेशन चालू आहे.
मला हे विचारायचं आहे की लहानपणी आपलं काहीतरी ठरलेलं असतं की आपल्याला मोठं होऊन हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे. मग तुझं काय होतं की इंजिनियर व्हायचं होतं की अधिकारी व्हायचं होतं तुला?
नाही, तसं माझं पर्टिक्युलर काही ठरलं नव्हतं की मला अधिकारीच व्हायचं आहे, कारण गायडन्स म्हणा किंवा तेवढं नव्हतं माझ्याकडे तेव्हा. पण मग माझं हां इंजिनिअरिंग करायचं आहे, चांगल्या पोस्टवर जॉब करायचा आहे वगैरे याच्यासाठीच इंजिनिअरिंग घेतलं आणि चांगल्या मार्क्सने पासआउट पण झाले. पण जेव्हा ते पासआउट झाले वगैरे तेव्हा कळालं की नाही, हे दुसरं पण आपण ट्राय करू शकतो आणि इथे पण खूप संधी आहेत. म्हणून मग मी त्या क्षेत्राकडे वळाले आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच हे यश मला मिळालं.
तू महाराष्ट्रात पहिली आली आहेस NTD प्रवर्गात, तर मग पहिली रिॲक्शन काय होती ज्याला तुझा रिझल्ट हातात आला त्यावेळेला काय उभारलं तुझ्या डोळ्यासमोर, काय होती ती रिॲक्शन?
ॲक्च्युली आन्सर कीमधून स्कोर पाहिला तेव्हा स्कोर बघून तर वाटलं की नाही, मी पास होणार आहे, नक्कीच होईल म्हणून. पण असं कास्टमध्ये टॉप करेल वगैरे किंवा एकच जागा आहे महाराष्ट्रातून, एकच जागा आहे आणि त्या जागेमध्ये बसणं आपण एकट्याने आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये बसणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. मला ॲक्च्युली कळत नव्हतं की मी कसं रिॲक्ट करू, <laughs> एवढं भारावून गेले होते.
खरं तर खूपच म्हणजे अभिमानास्पद आहे तुझं आत्तापर्यंतचं यश, कारण पहिल्या अटेम्प्टमध्ये लहानपणापासून ही पार्श्वभूमी नव्हतीच घरात आणि तरी देखील तू पहिल्या प्रयत्नात हे यश संपादन केलंस. तू विद्यार्थ्यांसाठी काय सांगशील, MPSCच्या जे आत्तापर्यंत खूप अटेम्प्ट देत आहेत त्यांच्यासाठी काय सांगशील?
खरं तर त्यांच्या स्ट्रगलशी तुलना मी नाही करू शकत, पण आपल्या कास्टमध्ये कसं होतं की मुलं असा विचार करताना, म्हणजे मी पण पाहिलं तिथे रूमवरती गेले होते तेव्हा, तर मुलं अरे आपल्या कास्टला 4च जागा आहेत, अरे आपल्या कास्टला 5च जागा आहेत, तर हा विचार करतात मग आपला नंबर कधी लागणार. तर मुलांनी हा विचार न करता आपल्यासाठी एकच सीट हवी आहे, राईट? मग ते 4 मधल्या 3 तर शिल्लक आहेत, त्या तिन्हीचा आपण विचार करायची गरजच नाही. मग त्या एका सीटसाठी आपल्याला प्रिपेअर करायचं आणि जर तुम्ही 100% तुमचा देत असाल ना त्या एका सीटसाठी, तर यश नक्कीच मिळणार आहे. म्हणजे मी तो अनुभव घेतला <laughs> म्हणून सांगते.
खूप छान अर्चना, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी फॉर the पीपलकडून खूप साऱ्या शुभेच्छा तुला. अर्चनासारख्या अनेक ग्रामीण भागातील मुलं मुली आहेत ज्या स्पर्धा परीक्षा देत आहेत, आपलं स्वप्न साध्य करतायत, त्यांचं कौतुक होणं खरंच महत्त्वाचं आहे. अर्चनाचं आज प्रत्येक क्षेत्रातून कौतुक होतं आहे आणि ते झालंच पाहिजे, कारण त्यांची प्रेरणा अनेक मुलं घेत आहेत, अनेक मुलांकडून तिच्याकडून प्रेरणा मिळत आहे. त्याच्यामुळे अर्चनासारख्या प्रत्येक विद्यार्थ्याचं खूप स्वागत, अभिनंदन. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. फॉर the people न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फॉर the पीपलच्या इंस्टाग्राम, Facebook page आणि ट्विटरला फॉलो जरूर करा. धन्यवाद.